नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे आज कंदर गावात, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे. आपण अ, शेतकऱ्यांचे नाव आपले ऋषिकेश भाऊ गोंदिल यांच्याकडे आलेलो आहेत. यांना आपण आपल्या Genesis Agri Solution कंपनीचे आल्गस पोषण आणि परफेक्ट नावाचा प्रोडक्ट दिला होता, म्हणजे एकसारखी येण वगैरे होण्यासाठी. तर इथून पुढे आता सर सांगतील की त्यांना रिझल्ट वगैरे कसा आलेला आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्हाला कसा रिझल्ट वगैरे वाटतोय आपला आणि आपली कशी भेट झाली, काय झाली, तुम्ही आता सांग.
सुरुवातीला कॉल आल्यानंतर की असं वाटलं की बाबा जेनेसिस ॲग्रोची वापरावी का नाही, म्हणजे अशी शंका होती की रिझल्ट येईल का नाही, काय असं की म्हणजे काय सांगताच येत नव्हतं.
हां, बरं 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 बरं
मग म्हटलं एकदा की बाबा ठीक आहे, एकदा वापरूनच बघू काय प्रॉब्लेम येतोय का नाही, रिझल्ट भेटतोय का नाही.
हो बरोबर. हम्म.
मग मॅडमने पण सांगितलं की आधी तुम्ही वापरून बघा, रिझल्ट आला तरच पैसे पण द्या आणि रिझल्ट आल्यानंतरच नेक्स्ट प्रोडक्ट पण घ्या.
हां हां बरोबर.
मग ठीक आहे,
तर तुम्हाला रिझल्ट कसा वाटतोय आता
आता रिझल्ट तुम्हाला बघायलाच भेटतोय बघा.
एकंदरीत? तुम्ही म्हणजे रिझल्ट वगैरे चांगला आलेला आहे आपल्याला.
हा, एकंदरीत रिझ रिझल्ट एक नंबर आलाय. आपण वेन व्हायच्या टायमिंगला ह्याला ते आपण आल्गस पोषण परफेक्ट सोडलेला आहे, तर ते एका महिन्याच्या आतमध्ये जवळजवळ नव्वद टक्के येण एकदमच निघली, एकसारखी हा झाली.
आपला आलगस पोषण आणि परफेक्ट म्हणून प्रोडक्ट दिला होता. हां, म्हणजे एकसारखी येण वगैरे नव्वद टक्केपर्यंत झाली. या आपला प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर एकसारखी येण वगैरे झाली.
हा
म्हणजे एकंदरीत तुम्ही प्रॉडक्ट वापरून
तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
हा समाधानी आहे.
चालेल, धन्यवाद.
अच्छा. तर मग इथून पुढचे डोस पण आपले तुम्ही कंटिन्यू कराल?
हो हो, शंभर टक्के.
येस.
आणि इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
की बाबा हाच प्रोडक्ट वापरा.
चालेल.